मराठी बालभारती इयत्ता६धडा२४रोजनिशी. रोजनिशी लिहिल्याने माणसाला जीवनाकडे बघण्याची नवी दृष्टी मिळते. दिवसभरातील सर्व घडामोडींची नोंद आपण रोजनिशीमध्ये रोज रात्री झोपण्यापूर्वी करत असतो. रोजनिशी कशी लिहितात हे विद्यार्थ्यांना समजावे, त्यांनी रोजनिशी लिहावी हे या पाठामागचे प्रयोजन आहे. वैभवच्या रोजनिशीचे चौथे पान रिकामे आहे. शाळेतून तुम्ही घरी आला आहात. शाळेत खूप धमाल झाली आहे. तुम्हाला हे कोणाला तरी सांगायचे आहे, पण घरी कोणीच नाही. अशावेळी तुम्ही काय कराल? वैभवला एक नवीन छंद जडला आहे. तो नियमितपणे रोजनिशी लिहितो. त्याने लिहिलेली 3 दिवसाची रोजनिशी वाचूया. 15 नोव्हेंबर. शाळेजवळच्या बस स्टॉपवरून संध्याकाळी 5:30 वाजता बसमध्ये चढलो. एक आजोबा आणि त्यांची लहानगी नात यांच्याजवळ मला जागा मिळाली. कंडक्टरने माझा पास बघितला व आजोबांकडे तिकिटाचे पैसे मागू लागला. आजोबांनी खिशात हात घातला, पण त्यांच्या हाताला पैशाचे पाकीट लागेना. कंडक्टर म्हणाला, अहो आजोबा, लवकर पैसे काढा. आजोबा म्हणाले, बाप रे, पैशांचे पाकीट बस स्टॉपवर कोणीतरी मारले वाटतं. घरून निघताना मी ते खिशात टाकले होते. कंडक्टर म्हणाला, त्याला मी काय करू? तुम्हाला नीट सांभाळता येत नाही. चला पुढल्या स्टॉपवर उतरून जा. चिडलेल्या आवाजातील संवाद ऐकून नात जोराने रडू लागली. आजोबाही कावरेबावरे झाले. मी दप्तराच्या खिशात हात घालून माझे खाऊचे पैसे काढले. त्या पैशातून आजोबांचे व त्या मुलीचे तिकीट काढले. माझ्याजवळचा बिस्किटाचा पुडा छोटीला दिला. तिने डोळे पुसले. ती खुदकन हसली. 16 नोव्हेंबर. शाळेच्या सहलीबरोबर नागझरीला गेलो होतो. रस्त्यात एक शिवार लागले. शिवारातील कणसे, ओंब्या पाहिल्या. तेथे हरभऱ्याचे डहाळे लागले होते. ते पाहून आमच्या तोंडाला पाणी सुटले. शेतात घुसलो आणि डहाळे उपटू लागलो. तेवढ्यात तिकडून कोणीतरी जोरात ओरडले. शेतकऱ्याच्या परवानगीशिवाय आम्ही डहाळे उपटले हे पाहून गुरुजी आमच्यावर खूप रागावले. आम्ही त्या शेतकऱ्याची माफी मागितली. खरंच आमचं चुकलंच होतं. शिवार फिरून झाल्यावर परतताना मात्र त्या शेतकऱ्याने आम्हा सर्व मुलांना हरभऱ्याचे थोडेसे डहाळेही दिले. 17 नोव्हेंबर. आज वर्गातील 8-10 मुलांना मुख्याध्यापकांनी विशेष कामासाठी बोलावले होते. आम्ही खाली रांगेत जाताना राजूने मला जोरात ढकलले. त्याला सर्वात पुढे उभे राहायचे होते आणि मला सुद्धा. आमच्या दोघांमध्ये वादावादी सुरू झाली. तेवढ्यात आमचे सर आले. त्यांनी दोघांनाही वर्गात बोलावले. वर्गात गेल्यावर आम्हा दोघांनाही सर खूप रागावले आणि म्हणाले, रांगेत सर्वात पुढे राहण्यासाठी भांडता, त्यापेक्षा सगळ्या कामात सर्वात पुढे कसे राहाल याकडे लक्ष द्या. आम्ही दोघेही खाली मान घालून वर्गात बसलो. क्षुल्लक भांडणामुळेच मुख्याध्यापकांकडून मिळणारी विशेष कामाची आमची संधी हुकली होती, म्हणून मला सारखे वाईट वाटत राहिले. 18 नोव्हेंबर. आज माझा वाढदिवस होता. खूप मज्जा आली.